हॅलो, नमस्कार बालमित्रांनो. आपण पाहत आहोत राज्यस्तरीय ATS प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथी मधील प्रकरण तिसरे, पान नंबर 91, 5 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन व लेखन. आता कोणत्याही संख्येचे वाचन व लेखन करण्यासाठी खालील तक्त्याचा वापर करावा. म्हणजे कसं, एकक, दशक, शतक, हजार, 10,000. आता एखादी संख्या लिहिली तर 2, 3, 4, 5, 6 असं लिहिल्यानंतर 3 अंकानंतर कॉमा द्यायचा, 1, 2, 3 अंकानंतर कॉमा द्यायचा, म्हणजे 65,432 ही संख्या अशी तयार होते. यामधील आता पहिला प्रश्न वाचूयात की 50630 या संख्याचे वाचन कसे कराल. आता काय म्हणलं, साधी सोपी ट्रिक कशी आहे की 3 अंकानंतर पुन्हा 2ला कॉमा द्यायचा, 2 अंकाला कॉमा द्यायचा, 3 अंकानंतर कॉमा द्यायचा. म्हणजे ही संख्या झाली 50,630. 50,630 कुठं आहे? ही 5,000 आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 1 नाही. ही 5,603 म्हणते, म्हणजे ही पण नाही. 50,603 ही पण नाही. 50,630 म्हणजे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, प्रश्न पहिला झाला. प्रश्न दुसरा आता असा आहे, ही संख्या अक्षरात कशी लिहाल? 1, 2, 3 नंतर स्वल्पविराम द्यायचा, म्हणजे झाला 20,057. आता शून्यशे म्हणायची गरज नाही, तर 20,057. तर 20,057 कुठं आहे? 20,057, पर्याय क्रमांक 2, 20,057. ठीक आहे, ही संख्या झाली. आता प्रश्न क्रमांक 3 बघूया आपण. ही संख्या अक्षरात कशी लिहिली जाईल? बघा काय आहे, तुम्हाला म्हणल्यासारखं 3 अंकानंतर स्वल्पविराम द्या. ही झाली 60,606. 60,606, पर्याय क्रमांक 1, 60,606. सोपं आहे ना. त्यानंतर प्रश्न चौथा, आता 58,059. आता 58,059, बरेच मुलं काय करतात, हे 58,000 आणि पुन्हा 59 लिहितात, म्हणजे असं बरोबर आहे का? नाही. तर 58,000 शतकाला काय आहे का? शतकाच्या जागी काय आहे का? आपण मगाशी काय पाहिलं, एकक, दशक, शतक, हजार, 10,000.
10,000, हे 10,000 म्हणजे ही 58,000. शतकाच्या ठिकाणी काय आहे का? काहीच नाही, म्हणजे इथं 0 आणि इथं 5 आणि इथं 8. म्हणजे आता पुन्हा आपण संख्या वाचायची, 1 2 3 नंतर स्वल्पविराम द्यायचा. हे 58,059, 58,059 म्हणजे 58059, 58059, पर्याय क्रमांक 2. येते लक्षात? हां, आता प्रश्न पाचवा असा आहे की 43,500 संख्या अंकात कशी लिहितात? 43,500. आता 1,000 हे 1,000 आहे. 1,000ला अर्ध केल्यावर काय झालं? 500, म्हणजे हे अर्धा हजार, बरोबर आहे. मग हे 43,000 आणि अर्धा हजार म्हणजे 500 मिळून किती झालं? 43,500. बघा सोपं आहे, 43,500 म्हणजे 43,500. 43,500 कुठं आहे? पर्याय क्रमांक 3. प्रश्न 6, ही संख्या अक्षरात कशी लिहिली जाईल? सोपं, 3 नंतर स्वल्पविराम, 50,505, 50,505. बघा 50,505, पर्याय क्रमांक 3. ठीक आहे. हां, आता पुढं प्रश्न 7वा आहे, या संख्येचे योग्य वाचन कोणते? पुन्हा तीच 3 नंतर स्वल्पविराम दिला. 95,305, 95,305, पर्याय क्रमांक 2. पर्याय क्रमांक 2चं वर्तुळ गोल करायचं आहे. प्रश्न 8वा आहे, 1225. आता 1225 म्हणजे हे 100 आहे. आता 100 याचा अर्धा केल्यावर काय झाला? 100ला अर्धा केला तर हे 50 झालं, हे 50 झालं, म्हणजे हे अर्धाशे झालं. आणि ह्या अर्धाशेच्या पुन्हा आणखी भाग केल्यानंतर हे होतं पावभाग, हा असतो 25. म्हणजे हा पावशे, हे अर्धाशे, पाव पावशे, 50 म्हणजे अर्धा शे आणि 75 म्हणजे पाऊण शे. ठीक आहे. हां, तर आता 1225 म्हणजे 1200 आणि पावशे म्हणजे 25. मग किती झालं? 1225. लक्षात घ्या.
आपण तसं म्हणू शकतो, ही 625 625, 725 725, 825 825, 925 925, 1025 1025, 1125 1125, 1225 1225. लक्षात घ्या. आता इथे जर 50 असलं तर काय होईल? 650 म्हणजे 650, 750 म्हणजे 750, 850 म्हणजे 850, तसं 1250 म्हणजे 1250. हे लक्षात घ्या. ह्याचा तक्ता तयार करायचा आणि तो पाठ करायचा, म्हणजे आपल्याला ही संख्या लक्षात येईल. 1225, 1225. हां, आता नववा प्रश्न आहे, ही संख्या शब्दात कशी लिहाल? 3 अंकानंतर स्वल्पविराम. 24,250. 24,250 आता अशी दिलेलीच नाही. आता आपण 1000चं करूयात. आता जसं शेकडाचं केलं तसं 1000चं. 1000 ही आहे, याची अर्धी केल्यानंतर काय झालं? हे 500 म्हणजे अर्धा हजार. आणि याचा पुन्हा म्हणजे पाव हजार बरोबर 250, याचा निम्मा अर्धा हजार बरोबर 500. पुन्हा पाऊण हजार बरोबर 750. आता 24,250 म्हणजे 24,000, हे 24,000 पूर्ण आहे आणि हे 250 म्हणजे काय आहे? तर हे पाव हजार आहे. 250 म्हणजे आहे पाव हजार, म्हणजे 24,000 आणि पाव हजार म्हणजे 24,250, 24,250. म्हणजे बघा, 1250 म्हणजे ही 1,225 झाला, 2250 म्हणजे 2,225, तसं 10,250 म्हणजे 10,250. पुन्हा 15,250 म्हणजे 15,250, 16,250 म्हणजे 16,250, 20,250 20,250. तसं 24,250 म्हणजे काय आलं? हे आलं 24,250.
प्रश्न दहावा, 70,907. आता समजा हे असं लिहा, 70,000 अधिक 900 अधिक 7, आपल्याला आपली आपली संख्या सापडते. 7 हे 0 हे 9 हे 0 हे 7, 70,907. आहे का नाही? ही पण सोपी आयडिया आहे. किंवा इथं वाचूया आपण, 3 नंतर 0 द्या, कॉमा द्या, सॉरी, हे झालं 79,070, हे नाही 70, हे 3 नंतर स्वल्पविराम दिला, 70,709, हे पण नाही, 70,907 पाहिजे आपल्याला, आहे की नाही? हां, पुन्हा 1 2 3, 3 नंतर कॉमा, पुन्हा 2 नंतर इथं 7,09,007 झाली, हे पण नाही, हे 3 नंतर स्वल्पविराम 70,907, पर्याय क्रमांक 4. प्रश्न 11वा की या संख्येचे लेखन कसे कराल? सोपंच आहे. 0 14 आणि 36 म्हणजे 36,014 झालं. 36,014, पर्याय क्रमांक 1च आहे की नाही? 36,014. आपण ह्याच्या खाली हे ए द श ह आणि द ह 10,000 म्हणजे हे झालं 36,000. शतकाला काहीच नाही आहे म्हणजे काहीच म्हणायचं नाही तिथं. 36,000 आणि दशक 1 आहे आणि एकक 4 आहे, हे 14 झालं म्हणजे काय झालं 36,014. ठीक. प्रश्न 12वा आहे, 44,454. हे अंकात कसे लिहाल? मगाशीसारखं हे 44,000 अधिक 400 अधिक 54, एका खाली एक मांडलं, हे 4, हे एका खाली एक 5, हे 4 असे 4, हे 4, हे 4, 44,454. 44,000 हे 500 आहे, हे 454. किंवा पर्यायातून वाचून बघू. हे 3, 3 नंतर कॉमा, 40,454 आहे, हे 3 नंतर कॉमा, 44,544 आहे, हे 44,054 आहे फक्त, आणि 44,454. ठीक. प्रश्न 13वा, खालीलपैकी कोणती संख्या व तिचे वाचन अयोग्य आहे? ह्या शब्दाला महत्त्व आहे. हा योग्य आपण समजतो म्हणून प्रश्न नीट वाचायचा. अयोग्य. 651 योग्य आहे. 964 इथं चुकलं, 934 आहे, हे चुकलेलं आहे, अयोग्य आहे. आता पुढं 379 हे पण योग्य आहे, 409 हे पण योग्य आहे. म्हणजे याचं उत्तर येतं 2, पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2चा वर्तुळ भरायचा आहे. ठीक आहे. प्रश्न 14वा, 75,006 ही संख्या अंकात लिहा. 75,006 फक्त हे 75,000 फक्त 6 झालं, 6 हे 0 हे 0 हे 75, 75,006 झाली का? हां, कुठं आहे 75006, 75006. आता बरोबर आहे का बघू आपण. एकक दशक 3 नंतर कॉमा, 75,060 झाली ही. 1 2 3 नंतर कॉमा, इथं 7,507 झाली. इथं 3 नंतर कॉमा, 70,056 झाली ही. ही 75,006. आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. त्यानंतर प्रश्न 15वा आहे, 18009 ही संख्या शब्दात कशी लिहाल? इथं आपण पाहिलेलं आहे 3 नंतर स्वल्पविराम, 18,009, 18,009 आहे की नाही? हे झाले 18,009. पर्याय क्रमांक 4चं वर्तुळ गोल करायचं आहे. ओके, तुम्हाला काय अडचण वाटली तर मला 9422377566 हा माझा नंबर आहे व्हॉट्सॲपचा, याच्यावर मला कॉल करा. Thank you.